अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर येथे गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक या उपक्रमाअंतर्गत शिवसेना शाखा शुभारंभ सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. अक्कलकोट तालुक्यातील प्रत्येक गाव तसंच वाड्यातील समस्या आणि अडचणींचं तिथंच निराकरण व्हावं, तसंच पक्षाची ध्येयधोरणं आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षनेते माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांची जनता हितासाठी केलेली विकास कामं गावागावात आणि जनमानसात पोहोचावीत या उद्देशानं माननीय म्हेत्रे साहेबांनी हा उपक्रम हाती घेतला. यावेळी या कार्यक्रमात नूतन शाखा पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये शाखा प्रमुख राजकुमार सुतार, शाखा उपप्रमुख सिद्धाराम भाकरे, शाखा सचिव सायबन्ना कुंभार आणि खजिनदार पवन बिराजदार यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख श्री महेश नाना साठे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सोलापूर जिल्हा महिला संपर्क प्रमुख सौ अनिताताई माळगे, माननीय विश्वनाथ भरमशेट्टी, श्री सिद्धार्थ गायकवाड, सिद्धाराम भंडरकवठे, स्वामीनाथ हेगडे, महिला तालुका प्रमुख सौ वर्षाताई चव्हाण, उपप्रमुख वैशाली हावनूर, अन्नप्पा भरमशेट्टी, योगेश माळगे, युवा नेते विनीत पाटील, प्रदीप भरमशेट्टी, विशाल बिराजदार, वैभव भरमशेट्टी, अशोक वाले, रवी भकरे, नारनाथ बाळशंकर, मिलन भरमशेट्टी, अंबन्ना सुतार, सिद्धप्पा पुजारी, पंडित भरमशेट्टी, श्रीकांत भकरे आणि पिंटू साठे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.